तर गाईज, आलोय पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी फ्री फायरचा. तर भावांनो, जसं की तुम्हाला माहित असेल की आपण फक्त शॉर्ट व्हिडिओज टाकतो, म्हणजे आपण लॉंग व्हिडिओ पण टाकतो, पण अं, जास्त तर शॉर्ट व्हिडिओज टाकतो, म्हणून आज आपण लॉंग व्हिडिओ टाकतोय. बरं बरं, लय झाली टाकाटाकी, आता आपण डायरेक्ट मुद्द्यावर येऊ. तर भावांनो, आज आपण पीकवर जाणार आहे, म्हणजे पीकवर आपण एकदम धुमाकूळ माचून देणार आहे आज. आणि तुम्हाला जर हे धुमाकूळ पाहिजे असेल तर ऑब्व्हियसली हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि याच्यात एकदम मजा केलेला आपण राव, एकदम खतरनाक, एकदम तडक भडक आपण एकदम गेम प्ले झालेला आपला इथं. आणि भावांनो, मला तर तुम्ही लोक एकदम हुशार वाटताय राव, म्हणजे तुम्ही म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे कोणतरी इथं मराठीमधून व्हिडिओ बनवतोय. आता तुम्ही लगेच आपल्या मराठी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करून द्याल, जे जे फ्री फायर खेळत असतील करसाल ना, नाहीतर माझ्या उमेदवार असे खरे उतरा. हा. बरं ठीक आहे, चला लय मस्का मारून टाकला मी या ठिकाणी तुम्हाला. आणि आता आपण आपल्या गेम प्लेवर आता बघा इथं आपल्याला कोणची गणी ए के फोर्टी सेवन आणि मिळाली आहे. अ, चला देवा, अरे तुझ्या तर, अरे बापरे, अरे दोन दोन प्लेअर आले रे त्याच्यात. तर थांबा थांबा, पहिले ना आपण थोडं कवर घेऊन थोडं मेडकिट मारू, नाही तर साला आपलाच इथं कल्याण होऊन जाईल. अरे अबे ए राव राव भाई, हा काय प्लेअर आहे बे? मार मला मारतोय का त्यांना मारतोय तुझ्या तर? अरे आला आला आला, अबे आ, घे घे ते रे तो साला, थांब तू एक असा हाणतो ना तुला, तू ये निघ बाहेर आणि घे रे. अरे थांबा रे, अरे तू एक, अरे तू एका जागी थांबतो का नाही तुझ्या तर एका दिवसा? अरे तुझ्या मायला तुझ्या आ, कसा पडला, जास्त फुदक फुदक करता साला, माझ्यासमोर नाटकं करतो. अबे, ओ, अरे रे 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 रे, अरे अरे भाईसाहेब, दोन प्लेअर आले रे. थांब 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 थांब, यांना चकमा देऊ इथं, मेडिकेट मारू. साला मला एकदा मेडिकेट मारू दे, मग यांना दाखवतो साल्यांना. थांबा तुम्ही. आ, अरे अबे हे, अरे काय बे यांचं, थांब तुझ्या तर. अरे यार ग्लोअल, थांबा थांबा यार, आपण मागं जाऊ पहिले यांना, थांब जाऊ दे. आपल्या एच पी पण चालेल इथं थोडी मला लो वाटते. आ, निघ निघ, कुठं आहे? अरे तो तर तिकडे, थांबा, राऊंड घेऊन जाऊ साल्याला माग. थांबा, अरे मागून पण येईल कोणी ना. अरे आला, अरे अरे भाई काय, अरे सा भाई मला मी एकाला नॉक केलंय रे. अरे यार मारून दिले साला, मी एकदम ओपी लेवलचा हेडशॉट मारला तर बे त्या बंदला एकाला. अरे ओ रोहन भाई, रिवाइव कर दो यार, एक बार वीडियो रिकॉर्ड कर रहा हूँ यार, रिवाइव करो चलो जल्दी, मेरे को रिवाइव करना बे, नहीं तो दूसरे को कर देगा. हा भाई, जान में जान आ गई. मा अरे मी हिंदी कुठं बोलायला लागलो? अरे अरे हा चला, अरे वा, सहाशेला रिवाय दिलाय. ठीक आहे चला, आता आपण अं, आता काय करायचं? थांबा, आपल्याला रिवाय केलेलं, आता आपण यांना टोकन देऊ, म्हणजे आपले टीममेट हे दोघं जे बघताय मला ते पण रिवाय होऊन जातील. तर ठीक आहे चला खाली जाऊ. ओय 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 ओय, इथं आहे ना मी हंड्रेड पर्सेंट आहे ना मी इथं, माय देऊन घ्या तुम्ही. बघा बघा तो बघा, बोललो होतो ना इथं आहे ना मी. आ, थांबा पण थांबा, याची थोडी मजा घेऊ, याला आत्ताच नाही मारायचं. थांबा, एकदम हेडशॉटवर एम घेऊ. अबे कुठं पळतोय अबे मा- अरे दोन प्लेअर आहे, अबे दोन प्लेअर आहे तिथं, तुम्ही बघितलं ना, दोन प्लेअर आहे. साला म्हटलं एकच प्लेअर आहे, नाही तर दोन दोन प्लेअर निघून गेले. वा काय बोला, थांबा थांबा थांबा. असं मित्रांनो, पहिला आपण ना हेडशॉटवर एम घेऊ, म्हणजे आपण डायरेक्ट हेड मारू याला. आणि हे आ, अबे त्याच्या मायला, अरे हे कुठून मध्ये येऊन गेलं सिमेंटचं घर. अरे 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 लाग ना अबे साला, हे तर पलटीबाजी होऊन गेले साला. तर थांबा यार, आता राऊंड घेऊन जावं लागेल परत आपल्याला, मागं जाऊ इथं. आ, झाला तर अजून डॅमी बसून घे. थांबा, पहिले टोकन घेऊन घेऊ यार, जे कामासाठी आलोय ते होऊन जाऊ द्या. चला टोकन घेऊन टाकलं तर अरे थोडं एच पी पण वाढून घेऊ यार.
नाहीतर फालतूचा रिक्स होऊन जाईल, परत आपण मरून जाऊ. व्हिडिओ तर दूरची गोष्ट, पहिले मरून जाऊ इथंच. ठीक आहे चला आता झालंय. मी तर यांना मारूनच राहील. तो बघा तो बघा तो पळत पळत चालला, यू एम पी घेऊन टाकू. आणि हा बघा कुठं गेला, हा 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 थांबा, ये ना यांना फाईट करू द्या. आपण थोडं इथं खाली काय ते बघू. समोरचे एनिमी म्हणत असतील काय प्लेअर आहे वा, बंधूवरती फाईट चालू आहे आणि मी इकडे खाली लूट करतोय. <laughs> चला आता त्यांच्याकडे जो एकदम सिरियस मध्ये हा दिसला आणि पूर्ण गोळ्याच्या पूर्ण बरड्यातच भरून टाकतो चालायला केलं ना नॉक शेवटी. अबे अबे इथे नॉक पण पडेल, किलचोरी, अरे किलचोरी झाला. आणि हे अबे साला अरे यार दोघं दोघं आले ते रे यार, पण एनिमीचा किलचोरी करून घेतला मी. <laughs> चला परत आता रोहन भाई, रोहन भाई आप ही हो मेरे जिगरी यार, की एक बार फिर से कर दो रिवाइव. <laughs> चला त्यांनी रिवाइव करून टाकलंय. चला आता आपण कुठं जायचं कुठं जायचं, चला अरे पीकवरच जाऊ, त्याच्या मला जे होईल ते बघितलं जाईल. आता परत जाऊ पीकवरच जाऊ, हा जे होईल ते बघितलं जाईल. हा त्याच्यात तर हा इथं चला छतावर जाऊन पाहू. थांबा पहिले मला गेम फोकस मोड ऑन करून घेऊ दे यार, हे म्हणजे थोडं लॅग नाही होणार आपला फोन. चला ऑन केलंय. अबे अरे मे छतावर मला खाली जायचं होतं यार, पण छतावर आणून गेलो. चला काही नाही, परत जाऊ इथं आलो. चला ते तर बरं आहे, माझी एच पी डाऊन नाही झाली यार, परत एच पी डाऊन घेऊन गेली असती कोणची गणी. अरे वा वुडपेकर मिळाली बे. हा चला आपली फेवरेट गन मिळून गेली आपल्याला परत. सुपर मेडिकेट, सुपर मेडिकेट, हा सुपर मेडिकेट पण घेतली. आता आपल्याला एक बॅकपॅक वगैरे पाहिजे. बॅकपॅक इथं कुठं लेवल टूचा पडेल आहे. हा चला लेवल टूचा इथं एनिमी तर साले सगळे गायब होऊन गेले वाटतं मला, कारण की आपण इथं उतरलो होतो ना, आपण इथं साफसफाई करून टाकलो होतं आपल्या स्क्वॉडनी. चला बघूया तर इथं काय उरेले काय सुरेले बघू सगळं. आणि हा भावनो तुम्हाला एक सांगायचं विसरून गेलो, आपण जे हे एक नंबर दोन नंबर आणि हे कोणचा हे चार नंबर सोबत खेळतोय ना, हे तिघंचे तिघं माझे सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स आहे. आणि जर तुम्हाला पण जर माझ्यासोबत खेळायचं असेल ना तर तुम्ही मला आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आय डीचं नाव आणि हे पाठवा, यू आय डी, मी लगेच तुम्हाला रिक्वेस्ट पाठवून दिला. आणि ठीक आहे चला परत आपण आपल्या गेमवर येऊ. आणि भावनो अरे थांबा थांबा परत थांबा यार, एक गोष्ट सांगा सांगायची विसरून गेलो. आणि गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला GamingKattaa म्हणजेच आपलं, यार सॉरी यार मी काय बोलतोय बे, माझं म्हणणं असं आहे की जर तुम्हाला फ्री फायरमध्ये गेमिंग कम्युनिटी ती म्हणजे अरे त्याच्या मायला मी काय बोलतोय रे यार, हा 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 ठीक आहे चला आता परफेक्ट आहे. तर भावना जर तुम्हाला आपल्या गेमिंग कम्युनिटीमध्ये म्हणजे फ्री फायरचं गेमिंग गेमिंग <laughs> अरे माझं काय होतंय बे, <laughs> ठीक आहे चल. तर भावना जर तुम्हाला फ्री फायरमध्ये मराठी कम्युनिटीला सपोर्ट करायचा असेल तर कोणाची वाट बघताय, मला सपोर्ट करा ना बे, मी मराठी क्रिएटर तर आहे यार, काय तुम्ही पण राव. हा ठीक आहे चला. आम्ही तर बंदे काय मरून गेले काय सगळे साले, कुठं कुठं गायब कुठं झाले साले सगळे बंदे आले याच्या मायला, मी एवढं शोधतो इकडे तिकडे कुठं सापडेना झालेलं राव. चला येत्या टोकन बिकन तर लुटून घ्या, आपल्याला रिवाईव्ह करायला कामं येतील. पण हे साले बंदे कुठे गायब झाले बे, एवढे बंदे तेवीस प्लेअर आला आणि एक बंदा मला दिसून नाही राहिला राव. बरं या बॉक्समध्ये काय ते बघू चला, हे काय काय हे घेऊन टाकू. हा ठीक आहे चला, जागा पण नाही बॅकपॅकमध्ये तरी घेऊ आपण, काय हायगायच नाही करायची, घेत राहायचं म्हणजे राहायचंच.
ते काय, अरे वा, इंजेक्शन याच्यामध्ये. हा इंजेक्शन घेऊन टाकू. इंजेक्शन भावानं लय कामात येतं. कुठं काही नॉकविक पडला, लावा इंजेक्शन, उठा ताकदीने आणि मारा बंद्यांना. असं राव, असं याचं हे काम आहे. ठीक आहे, चला इंजेक्शन वगैरे सगळं घेऊन टाकलंय आपण. आणि आता साले एवढी बॅकपॅक फुल होत राह होऊन गेली राव. आणि सगळं आपण एवढी सगळी लूट केली, हे कोणासाठी केली? हे बंद्यांना मारण्यासाठी केली. पण साले बंदे कुठं दिसूच नाही राहिले. एवढं आपण सगळं लूट बीट करून आलोय, पण साले बंदे कोणच्या कोपऱ्यात जाऊन कुठं मरताय, कुठं काय कळू नाही राहिलं. चल जाऊ द्या, इथं थोडी एच पी फुल करून घेऊ. म्हणजे हे हे लय कामाचं आहे हो राव. एकतर एकदा हे मशरूमचा घे आणून दिले, एकदा फोडा. अरे रे वा वा वा, एक तरी दिसला. अरे अरे मेला का बरं नाही तू तुझ्या तर? अरे तुझ्या मायला, अबे यांनी काय शक्ती मा गलत शक्ती इस्तेमाल करतोय हा. तर थांबा, तुझ्या आता तुला जवळ येऊन. अरे तर मुलगी निघली त्याच्यात तर. आ ओ वुकॉंग लाग रे तुझ्या तर, थांब ना एका जागी थांब ना. तू पण तू पण लय फुदुक फुदुक करून राहिला तुझ्या तर. हा हा GamingKattaa आला इथं शेवटी. तुझ्या तर तू मुलगी असेल का मुलगा, सगळ्यांसोबत एकच, कोणासोबत इथं भेदभाव नाही करत GamingKattaa. स्वतः GamingKattaa गेम मध्ये आले तर GamingKattaa एकदम एकदम हा समजून घ्या पुढचं आता. अबे त्याच्या तर रोहन बाई सोबत मोय मोय झालं राव. <laughs> हेल्प मी हेल्प मी गागताय, पण त्यांना कोणी रिवाय द्यायना झालंय, <laughs> मरून गेले शेवटी. कोई ना भाई, रोहन भाई होता रहता है, होता रहता है, छोड़ दो जिंदगी को जाने दो, अब मैं तुमको रिवाइव कर दूंगा, हो गया तो. ते तर कधी होणार नाही हो, आपण आपला गेम प्ले करू. <laughs> कोणी ऐकलं नाही ना. चला का इथे मशरूम खाऊन घेऊ. आणि अबे छाला, यांनी यांनी तर मला डॅमेज देऊन टाकला. अबे छतार तुझ्या तर आ हा कसा वाचला. अबे यार एका गोळीचा, अरे एका गोळीचा अरे एक गोळी, अरे यार शिट, पळून गेला यार कवर मध्ये. एका गोळीचं सोडलं होतं त्याला पण मी. हम्म जाऊ द्या, काय करावं आता, तो कवर मध्ये पळून गेला साला. अरे थांबा, अजून एक अजून एक इथं थांबा रे, तो पण गायब झाला आहे. अरे इथं बंदेल आहे बे साला. मी जेव्हा एवढा तेवढा एवढा फिरत होतो तिकडं तेव्हा तर नाही आला तिथं कोणी. आणि आता एवढे बंद आले बघा बघा तिकडून पण कोणी. अरे भाई साहेब, झोन मधून पूर्ण स्क्वॉड येते त्याच्या तर. थांबा थांबा बघा, फायरिंग येते मला. ओय, ओय, कुठं, अरे वा कुठं पळत चालले तुमच्या तर. आ, थांबा, राऊंड अप घेऊन जाऊ साला. ओय ग्लोअल, थांब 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 था. <laughs> काय भारी पडला वा, <laughs> एक नंबर. दोघांना मारून दिलं या ठिकाणी. अरे होय, अबे अबे साला, हा कोण होता साला जो मला मॉस्ट्रकने उडून गेला यार याच्यात तर. साला अचानक येऊन धप्पा देऊन गेला मला साला. हा कोण आहे? अरे अनुराग, अनुराग भाई भाई यार एकदा रिवाय करून दे रे बाबा, एकदा एकदा प्लीज यार, तू माझा सबस्क्रायबर आहे ना. अरे चाललाय रे, अरे हो बोलला रे, वा वा अनुराग भाई यार, बिग फॅन ब्रो यार, thank you, एकदम thank you, मनापासून धन्यवाद यार. तू चाललाय झोनमध्ये, लवकर पळ, तू करू शकतो रे भाई, पळ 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 अनुराग भाई जिंदाबाद, पळ अनुराग भाई, तू करू शकतो, करू शकतो.
वाह, एक नंबर अनुराग भाई यार, तू एकदम गर्व आहे मला, तू माझा सबस्क्रायबर आहे. वाह, thank you, एकदम मनापासून धन्यवाद. चला आता आपल्याला रिवाय करून दिलेलं आहे. आ, कुठं जायचं? अरे मी तर माझ्या लुटला लुटल भाई, म-, म्हणजे एकदम भारी भारी लूट होते यार त्याच्यात, एकदम ए डब्ल्यू एम वगैरे एवढे भारी भारी गण होता माझ्या साल्यात. ते मॉन्स्टर ट्रकवाला आला आणि कुठून आला आणि साला मला उडून गेला, माझी सगळी लूट पण घातली आणि साला मला पण मारून दिलं त्याच्यात. तर कुठं ही पेटी आपलीच आहे का? अबे नाही, ही तर आपली नाही, याच्यात तर एम टेन आहे, पण साला एकच गोळी त्याच्यात पण. हा दिसली, चला ही पेटी आपण आपली परत आलोय. लुटू द्या. ए अरे तुम्ही कुठं ते, अरे लवकर घे, लवकर लवकर लवकर. साला हा कुठून येऊन गेला टपकून साला. साला माय पेटीमध्ये तुमचं काय काम आहे बे? माय पेटी ही तुम्ही कशाला लुटताय साल्यांनो? चला जाऊ दे, तरी आपण आपले एडब्ल्यू एम आणि गन घेऊन टाकले. साले आपले टीममेट आले ते. बरं जाऊ दे. आता किती बघा, अकरा प्लेअर उरलेले आहे आणि आपला Booyah होण्याची शक्यता आहे. मला तर वाटतं Booyah होऊन जाईल. काय वाटतंय भावना तुम्हाला? जाऊ दे साला, यांनी माईक बंद केला वाटतं. आणि अं, चला मला तर खाली वाटतं एक दोन मध्ये तर खाली असतीलच असतील, माझ्या हिशोबाने असतीलच खाली. ठीक आहे चला खाली जाऊन बघतोच आता, काय जे होईल ते बघू, तुला जाईल. मेलो तर मेलो, Booyah तर Booyah. आपण एकदम एकदम मोकार माणूस आहे. मग अय, वरतून एक प्लेअर येतोय, थांबा थांबा, वरतून आला. आहा, चला वरतून येतो हा भाई. हे हे एकदम उपी करून टाकलंय गरेनाने. वरतून कोणी आला की लगे आपल्याला कोण जातोय. अरे भाई अख्खी स्क्वॉड आली बे इथं त्याच्यात तर. अरे एच पी बाबाजी, अरे बाप, एच पी पॅक होऊन जाईल. अरे यार ग्लोअल पण संपली रे देवा, वाचव वाचव वाचव. अरे मारून दिलं रे. ओय, एक मिनिट, अरे लाग, अरे रे, लाग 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 लाग. अबे मरणा साल्या, कोणचं काय शक्तिमानचं च्यवनप्राश खाऊन आलाय का साल्या तुझ्या तर? अबे मी मरतोय का तो मरतोय साला, काय चालू इथं? आ, घे घे घे. अरे तिच्या, अबे तुमच्या महिना मी एवढं त्याला डॅमेज का बरं दिलं? तुम्ही किल चोरी करून घेतला राव यार, काय बोलू यार यांना. जाऊ दे चला, कसं बसं मी वाचलोय ते लय मोठी गोष्ट झाली इथं. ठीक आहे ठीक आहे चला मेडकिट वगैरे घेऊन टाकतो यांच्या क्रेटमध्ये. अरे ओ भाई ए, हा याच्या एका पेटीमध्ये एकदम मोकार लूट आहे. अरे वा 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 वा, काय लूट आहे वा. अरे कुठे गेली? अरे यार आतमधून जावं लागलं यार, मला लुटू पण नाही देत देऊ राहिला हा कोण माझ्या टीममेट आहे साला, मधा मधा येतोय. ठीक आहे चला, काय काय इथं बघू द्या मला. चला ठीक आहे, लूट तर भरपूर आहे आपल्याकडं. ओ रे वा, ह्याच्यात पण लय खतरनाक लूट आहे बे. वा वा वा, काय लूट आहे. थांबा सुपर मेडिकेट घेऊन टाकू आपण हे मेडिकेट काढून, म्हणजे कसं सुपर मेडिकेट एकदम तगडी राहते. ठीक आहे. अरे झोनाला पळ ना आतिश बाबा, काय करतोय? तुला मरायचंय का? एलिमिनेट व्हायचंय का तुला? नाही ना, मग पळ ना. अरे वा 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 वा, अरे एका गोळीचा यार, मलाच किल घ्यावं लागेल, नाही तर माझ्या टीममेट येऊनच जातील भिकमंगे साले किल चोरी करायला. लवकर जाय लवकर जाय आतिश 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 मार आतिश, तू करू शकतो आतिश. वाह एक नंबर Booyah. तर भावांनो या गोष्टीवर तुम्ही आपल्याला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा, एकच गोष्ट आहे. अं, किती प्लस लागली? वाह सिक्स्टी सिक्स प्लस लागली आणि आपण टॉपवर आहे आठ किल घेऊन.